एडिटोरियल पेजवरील आर्टिकलमध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचा व्हिडिओ आपण टाकत असतो, त्यामध्ये थोडासा आपण बदल केला आहे. इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमध्ये एडिटोरियलमध्ये कधी 2 आर्टिकल्स येतात तर कधी 3 आर्टिकल येतात. त्या प्रत्येक आर्टिकल्सचा आपण वेगळा व्हिडिओ करणार आहोत. ते तुम्ही थोड्या थोड्या वेळाने वाचा, कारण त्याचं तुम्हाला खूप ओझं वाटणार नाही की किती मोठा व्हिडिओ आहे आणि किती जास्त शब्द आहेत यामध्ये. त्यासाठी तुम्ही ते आर्टिकल थोड्या थोड्या वेळाने वाचा, कारण त्यामध्ये असणारे अवघड शब्द तुमच्या लक्षात राहतील. एकदा जास्त शब्द वाचल्यानंतर ते तुमच्या लक्षात राहणार नाही आणि त्या आर्टिकलमधला अर्थही तुम्हाला कळणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवरील एका आर्टिकलमध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचा अर्थ पाहणार आहोत. नंबर 1 चे आर्टिकल आहे kill the bill. Kill, KILL, kill म्हणजे मारणे किंवा नष्ट करणे. Misinformation, MISINFORMATION, misinformation म्हणजे चुकीची माहिती. फेक, FAKE, fake म्हणजे बनावट किंवा खोटी. प्रोहिबिशन, PROHIBITION, prohibition म्हणजे बंदी किंवा मनाई. सेट, SETS, sets म्हणजे स्थापन करतो किंवा सुरू करतो. गार्ब, GARB, garb म्हणजे वेश किंवा रूप. रुटींग, ROOTING, rooting म्हणजे उपटून टाकणे किंवा शोधणे. फॉल्सहूड, FALSEHOODS, falsehoods म्हणजे खोटेपणा. सेव्हरल, SEVERAL, several म्हणजे अनेक. एलिमेंट्स, ELEMENTS, elements म्हणजे घटक किंवा भाग. गो, GO, गो म्हणजे जातात किंवा लागू होतात. मेकिंग, MAKING, making म्हणजे तयार करणे किंवा बनवणे. लेजिस्लेशन, LEGISLATION, legislation म्हणजे कायदा तयार करणे. वेग, WAGUE, वेग म्हणजे अस्पष्ट किंवा गोंधळात टाकणारी. प्रोव्हिजन, PROVISIONS, provisions म्हणजे तरतुदी. डेफिनेशन्स, DEFINITIONS, definitions म्हणजे व्याख्या. इन्क्वाइट, INVITE, invite म्हणजे आमंत्रित करतात किंवा वाढवतात. मिसयूज, MISUSE, misuse म्हणजे गैरवापर. ॲरोगेशन, ARROGATION, ॲरोगेशन म्हणजे हक्क गाजवणे किंवा अधिकार बळकावणे. पॉवर, POWER, power म्हणजे अधिकार किंवा शक्ती. गव्हर्नमेंट, GOVERNMENT, government म्हणजे सरकार. विदाऊट, WITHOUT, without म्हणजे शिवाय. नेसेसरी, NECESSARY, necessary म्हणजे आवश्यक किंवा गरजेचे. चेक्स, CHECKS, checks म्हणजे तपासणी किंवा अडथळे. गार्डरेल्स, GUARDRAILS, guardrails म्हणजे सुरक्षिततेची चौकट किंवा मर्यादा. डिफिकल्टीज, DIFFICULTIES, difficulties म्हणजे अडचणी किंवा कठीण गोष्टी. एन्फोर्समेंट, ENFORCEMENT, enforcement म्हणजे अंमलबजावणी. पॉसिबिलिटीज, POSSIBILITIES, possibilities म्हणजे शक्यता किंवा संधी. सिलेक्टिव्ह, SELECTIVE, selective म्हणजे निवडक किंवा काहींवरच लागू होणारे. लेजिटिमेट, LEGITIMATE, legitimate म्हणजे कायदेशीर किंवा मान्य. कन्सर्न, CONCERNS, concerns म्हणजे चिंता किंवा काळजी. इन्फ्रिजमेंट, INFRINGEMENT, infringement म्हणजे उल्लंघन किंवा भंग. फंडामेंटल, FUNDAMENTAL, fundamental म्हणजे मूलभूत. राईट्स, RIGHTS, rights म्हणजे हक्क. व्हायलेशन, VIOLATION, violation म्हणजे उल्लंघन. प्रोसेस, PROCESS, process म्हणजे प्रक्रिया. फुलफिल्स, FULFILS, fulfils म्हणजे पूर्ण करतो किंवा पाळतो. क्रायटेरिया, CRITERIA, criteria म्हणजे निकष किंवा मापदंड. कॉन्स्टिट्यूट्स, CONSTITUTES, constitutes म्हणजे बनवतो किंवा स्थापन करतो. ऑथॉरिटी, AUTHORITY, authority म्हणजे अधिकार संस्था किंवा सत्ताधारी मंडळ. ब्रॉडकास्टिंग, BROADCASTING, broadcasting म्हणजे प्रसारण. लॉ मेकर, LAWMAKERS, lawmaker म्हणजे कायदे करणारे किंवा आमदार किंवा खासदार. सर्टन, CERTAIN, certain म्हणजे निश्चित किंवा नक्की.
Censor, CENSOR, censor म्हणजे माहितीवर नियंत्रण ठेवणारा. बिल, BILL, bill म्हणजे विधेयक. बॅड, BAD, bad म्हणजे वाईट किंवा चुकीचे. फेथ, FAITH, faith म्हणजे श्रद्धा किंवा विश्वास. एनेबल्स, ENABLES, enables म्हणजे शक्य बनवतो किंवा अनुमती देतो. एक्सरसाइज, EXERCISE, exercise म्हणजे कृती किंवा वापर. आर्बिट्ररी, ARBITRARY, arbitrary म्हणजे मनमानी किंवा व्यक्तिनिष्ठ. Overzealous, OVERZEALOUS, overzealous म्हणजे अतिउत्साही किंवा अतिप्रयत्न करणारा. कॉम्प्लेक्स, COMPLEX, complex म्हणजे गुंतागुंतीचा किंवा क्लिष्ट. इशू, ISSUE, issue म्हणजे मुद्दा किंवा विषय. थ्रू, THROUGH, through म्हणजे द्वारे किंवा मार्फत. ब्लंटेस्ट, BLUNTEST, ब्लंटेस्ट म्हणजे बोथट किंवा कठोर किंवा सरळसोट. इन्स्ट्रुमेंट्स, INSTRUMENTS, instruments म्हणजे साधने किंवा यंत्रणा. Approximately, APPROXIMATELY, approximately म्हणजे अंदाजे किंवा सुमारे. मिलियन, MILLION, million म्हणजे दशलक्ष किंवा कोटी. 1 मिलियन म्हणजे 10 लाख. युजर्स, USERS, users म्हणजे वापरकर्ते किंवा यूज करणारे लोक. अमंग, AMONG, among म्हणजे मध्ये किंवा यामधील एक. हायेस्ट, HIGHEST, highest म्हणजे सर्वात जास्त. पेनिट्रेशन, PENETRATION, penetration म्हणजे पोहोच किंवा व्याप्ती. प्रपोज्ड, PROPOSED, proposed म्हणजे सुचवलेले किंवा प्रस्तापित. माइन, MINE, mine म्हणजे गोळा करणे किंवा मिळवणे. व्हास्ट, VAST, vast म्हणजे प्रचंड किंवा खूप मोठ्या प्रमाणावर. वाईल, WHILE, while म्हणजे दरम्यान किंवा करत असताना. सिटीझन, CITIZEN, citizen म्हणजे नागरिक. स्पीच, SPEECH, speech म्हणजे भाषण किंवा अभिव्यक्ती. वायोलेटेड, VIOLATED, violated म्हणजे उल्लंघन केले जाते किंवा भंग केला जातो. इव्हन, EVEN, even म्हणजे जरी किंवा तरी देखील. इनॲक्युरेट, INACCURATE, inaccurate म्हणजे अचूक नसलेली किंवा चुकीची. डिस्टॉर्ट्स, DISTORTS, distorts म्हणजे विकृत करते किंवा बदलते. रेकलेसली, RECKLESSLY, recklessly म्हणजे बेधडकपणे किंवा निष्काळजीपणे. स्प्रेडिंग, SPREADING, spreading म्हणजे पसरवणे. एक्सेप्शन, EXCEPTIONS, exceptions म्हणजे अपवाद. रिलिजियस, RELIGIOUS, religious म्हणजे धार्मिक. सरमन्स, SERMONS, sermons म्हणजे प्रवचने. सॅटायर, SATIRE, satire म्हणजे उपरोधिक लेखन किंवा विनोदी टीका. आर्टिस्टिक, ARTISTIC, artistic म्हणजे कलात्मक. एव्हिडंटली, EVIDENTLY, evidently म्हणजे स्पष्टपणे. Not satisfied, NOTSATISFIED, not satisfied म्हणजे समाधानी नाही. आर्बिटर, ARBITER, arbiter म्हणजे निर्णायक किंवा न्यायनिवाडा करणारा. सीक्स, SEEKS, seeks म्हणजे शोधतो किंवा प्रयत्न करतो. प्रॉसिक्यूट, PROSECUTE, prosecute म्हणजे खटला भरवणे किंवा शिक्षा करणे. डीम्स, DEEMS, deems म्हणजे समजतो किंवा मानतो. फेमिनिझम, FEMINISM, feminism म्हणजे स्त्रीवाद. सनातन धर्म, SANATAN DHARMA, सनातन धर्म म्हणजे सनातन हिंदू धर्म हे एका धर्माचे नाव आहे. सिन, SIN, sin म्हणजे पाप. हार्श, HARSH, harsh म्हणजे कठोर किंवा कडक. पनिशमेंट, PUNISHMENT, punishment म्हणजे शिक्षा. ऑफेंडर्स, OFFENDERS, offenders म्हणजे गुन्हेगार किंवा दोषी व्यक्ती. फेस, FACE, face म्हणजे सामोरे जाणे. फाईन्स, FINES, fines म्हणजे दंड. इम्प्रिझनमेंट, IMPRISONMENT, imprisonment म्हणजे कारावास किंवा तुरुंगवास. Flies in the face, FLIES INTHE FACE, Flies in the face म्हणजे विरोधात जाणे किंवा तोंडावर फटका देणे. Letter and spirit, LETTERANDSPIRIT, letter and spirit म्हणजे मूळ भावना आणि मजकूर. Verdict, VERDICT, verdict म्हणजे निकाल किंवा निर्णय. वॉर्न, WARNED, warned म्हणजे इशारा दिला किंवा चेतावणी दिली. वॉर्न्ड हा वॉर्न शब्दाचा पास्ट टेन्स आहे. डेंजर्स, DANGERS, dangers म्हणजे धोक्यापासून. Ill defined, ILLDEFINED, ill defined म्हणजे अस्पष्टपणे मांडलेले. लीगल, LEGAL, legal म्हणजे कायदेशीर. एनक्रोचिंग, ENCROACHING, encroaching म्हणजे अतिक्रमण करणे किंवा हस्तक्षेप करणे. Free speech, FREESPEECH, free speech म्हणजे अभिव्यक्ती किंवा स्वातंत्र्य. डिफेमेशन, DEFAMATION, defamation म्हणजे बदनामी किंवा नामयश पसरवणे. Protecting, PROTECTING, protecting म्हणजे संरक्षण करणे. Hurt sentiments, HURT SENTIMENTS, hurt sentiments म्हणजे भावना दुखावणे. कर्ब, CURB, कर्ब म्हणजे मर्यादा घालणे किंवा रोखणे. फ्रीडम, FREEDOM, freedom म्हणजे स्वातंत्र्य. हब, HUB, hub म्हणजे केंद्र किंवा मुख्य ठिकाण. इनोव्हेशन, INNOVATION, innovation म्हणजे नवकल्पना किंवा नवप्रयोग. स्टार्टअप, STARTUP, startup म्हणजे नवीन उद्योग. पोटेन्शियल, POTENTIAL, potential म्हणजे क्षमता किंवा ताकद. प्रोपेल, PROPEL, propel म्हणजे पुढे नेणे किंवा गती देणे. रिकग्नाइज, RECOGNIZE, recognise म्हणजे ओळखणे किंवा मान्यता देणे. Go together, GO TOGETHER, go together म्हणजे एकत्रितपणे चालणे किंवा जुळून येणे. एमर्जन्सी, EMERGENCY, emergency म्हणजे आणीबाणी किंवा गंभीर स्थिती. लेसन, LESSON, lesson म्हणजे शिकवण किंवा धडा. ओव्हररीच, OVERREACH, overreach म्हणजे हद्द ओलांडणे किंवा अधिकाराचा गैरवापर. इंटरनलाइज्ड, INTERNALIZED, internalised म्हणजे अंतर्मनात बिंबवलेले किंवा स्वीकारलेले. इन्क्लुडिंग, INCLUDING, including म्हणजे यामध्ये समावेश आहे. जस्टिस, JUSTICE, justice म्हणजे न्यायमूर्ती किंवा न्याय. Whittle down, WHITTLEDOWN, whittle down म्हणजे कमी करणे किंवा शिथिल करणे. रेजिस्टेड, RESISTED, resisted म्हणजे विरोध केला गेला. Root and branch, ROOT AND BRANCH, root and branch म्हणजे मुळासकट किंवा पूर्णपणे. ॲड्रेसिंग, ADDRESSING, addressing म्हणजे उपाय करणे किंवा लक्ष देणे. लिटरसी, LITERACY, literacy म्हणजे साक्षरता किंवा शिक्षण. इन्व्हॉल्व्स, INVOLVES, involves म्हणजे समाविष्ट करतो किंवा अंतर्भूत करतो. इन्शुअर, ENSURE, ensure म्हणजे खात्री करणे किंवा सुनिश्चित करणे. Next generation, NEXT GENERATION, next generation म्हणजे पुढील पिढी किंवा नवीन पिढी. इक्विप्ड, EQUIPPED, equipped म्हणजे तयार किंवा सुसज्ज. सिफ्ट, SIFT, sift म्हणजे वेगळं करणे किंवा चाळणे किंवा निवडणे. फॅक्ट, FACT, fact म्हणजे सत्य किंवा खरे घटक. रिक्वायर, REQUIRE, require म्हणजे गरज भासणे किंवा आवश्यक असणे. फायनेस, FINESSES, finesse म्हणजे बारकाई किंवा नजाकत किंवा सूक्ष्म कौशल्य. इंटेंट, INTENT, intent म्हणजे हेतू किंवा उद्देश. ड्रॅकॉनियन, DRACONIAN, ड्रॅकॉनियन म्हणजे अत्यंत कठोर किंवा निर्दय. लॉ, LAW, law म्हणजे कायदा. नीड्स, NEEDS, needs म्हणजे आवश्यक आहे किंवा गरज आहे. बिन्ड, BINNED, binned म्हणजे कचऱ्याच्या डब्यात टाकलेले किंवा फेकून देणे. या दोन शब्दांचे अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. कर्ब, CURB, कर्ब आणि Verdict, VERDICT, verdict. धन्यवाद.